मंडळी, आपण एक काळ असा अनुभवला ज्याला इतिहासात काळ्या अक्षरांनी लिहिलं जाईल. कोविड-19चा तो काळ. जग थांबलं, श्वास रोखला गेला आणि अनिश्चिततेचा अंधार सगळीकडे पसरला. अशा वेळी आपल्या हक्काचं एकच शस्त्र होतं, ते म्हणजे कोविड लसीकरण. पण त्यालाही अफवांच्या गोंधळात बदनामीचं गालबोट लागलं. आज मी आपल्या सर्वांसमोर शास्त्र, संशोधन आणि सत्याच्या आधारावर एक गोष्ट ठामपणे सांगणार आहे की कोविड लस ही मृत्यूचं कारण नाही, तर जीवनाचं संरक्षण आहे. आणि हे फक्त मत नाही, हे ICMR आणि AIIMS म्हणजे AIIMS सारख्या देशातील सर्वोच्च वैज्ञानिक संस्थांनी सिद्ध केलेलं तथ्य आहे. ICMR आणि AIIMSने या विषयावर एक विस्तृत अभ्यास केला. कोविड-19 नंतर देशात अनेक ठिकाणी तरुण आणि प्रौढ वयोगटात अचानक मृत्यूच्या घटना समोर येत होत्या. त्यामुळे समाजात भीती पसरली आणि एक मोठा प्रश्न उभा राहिला की कोविडची लस आणि मृत्यू यात काही संबंध आहे का? या प्रश्नाला वैज्ञानिक उत्तर देण्यासाठी भारतातील दोन अत्यंत प्रतिष्ठित संस्था, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद म्हणजे ICMR आणि अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था म्हणजे AIIMS यांनी संयुक्तपणे एक विस्तृत संशोधन सुरू केलं. या अभ्यासात दोन पद्धतींचा वापर झाला. एक होता भूतकाळातील डेटावर आधारित म्हणजे रेट्रोस्पेक्टिव्ह स्टडी आणि दुसरा होता रिअल टाईममध्ये घटनांची तपासणी म्हणजे प्रॉस्पेक्टिव्ह स्टडी. या दोन्ही अभ्यासात विशेषतः 18 ते 45 वयोगटातील व्यक्तींच्या अचानक मृत्यूच्या घटना बारकाईनं अभ्यासल्या गेल्या. अभ्यासाच्या निष्कर्षानुसार स्पष्टपणे दिसून आलं की कोविड-19 किंवा कोविड-19च्या लसीकरणामुळे अचानक मृत्यूचा धोका वाढत नाही. मृत्यूची कारणं वेगळी आहेत, जसं की हृदयविकाराचा झटका, अनुवंशिक उत्परिवर्तन, पूर्वीपासून असलेल्या आरोग्याच्या समस्या आणि अस्वास्थ्यकारक जीवनशैली. या संशोधनामुळं समाजात निर्माण झालेली शंका आणि भीती वैज्ञानिक पुराव्याच्या आधारावर दूर झाली. हे संशोधन केवळ एका अहवालापुरतं मर्यादित नाही, तर पुढील आरोग्य धोरणं आणि जनजागृतीसाठी दिशादर्शक ठरत आहे.